ईश्वरत्वाचा शोध. ईश्वर ईश्वर म्हणून कल्पना करण्यापेक्षा प्रत्यक्ष वस्तुस्थिती समजून घेणं हे मानवी जीवनाच्या अंगाने अत्यंत आवश्यक आहे. कल्पनेतून जीवन जगणं आणि वस्तुस्थिती लक्षात घेऊन जीवन जगणं यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. शुद्ध परमार्थ ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सांगितली जाते. म्हणून हा जो ईश्वर आहे, हा ईश्वर असं जे आपण म्हणतो ते नेमकं काय हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. अनंत व्यापक असलेली ही जी चैतन्य शक्ती आहे ही केवळ असणेपणाने आहे, ज्याला चिदाकाश असं संबोधिलं जातं. केवळ असणेपणाची जी अवस्था आहे ही त्या चैतन्य शक्तीच्या केवळ असणेपणाच्या अवस्थेला चिदाकाश असं म्हणतात. जसं एखादा माणूस गाढ झोपलेला आहे, तो असतो, पण त्याच्याकडनं कसलीच क्रिया प्रतिक्रिया होत नसते. त्याचप्रमाणे ही असणेपणाची अवस्था आहे. केवळ हवा आहे, पण त्या हवेचा गारवाही किंवा त्या हवेमुळे दुसऱ्या काही गोष्टी जाणवत नाही, पण ती आहे. ती असणेपणाची अवस्था आहे. ह्या असणेपणाच्या अवस्थेमध्ये जेव्हा स्फुरण होतं, म्हणजे आहेपणाचं तिथे भान घेतलं जातं, ही ह्या परमेश्वरी शक्तीची दुसरी अवस्था आहे. म्हणजे मुळात असणेपणाने असलेली शक्ती स्फुरद्रूप होते, म्हणजे स्फुरणारी होते. मुळात असणारी शक्ती स्फुरणारी होते. आहे हे भान तिथे घेतलं गेलं, ही दुसरी अवस्था आहे. जसं गाढ झोपलेला माणूस ज्या क्षणी जागा होतो आणि त्या क्षणी त्याला आपण जागे आहोत हे भान त्याच्याकडे येतं, तशीच ही अवस्था आहे. जसं एक नुसती हवा आणि त्याच्या मंद अशी झुळूक यावी तशी ही अवस्था आहे. म्हणून दुसरी अवस्था म्हणजे स्फुरद्रुपतेची अवस्था आहे, स्फुरण आहे. पण ती चैतन्य शक्ती स्फुरणारी आहे, पणाने आहे.
ही आहेपणाने असणारी शक्ती म्हणजे स्फुरणारी शक्ती स्वतःला जाणण्याच्या प्रेरणेतून अनंत रूपाने व्यक्त होते. ही जी तिसरी अवस्था आहे ती दिसणारी अवस्था म्हणतो किंवा व्यापणारी अवस्था पण म्हणू शकतो, कारण अनंत जाणीव रूपाने ही चैतन्य शक्ती जी स्फुरते ती देहरूपाने साकार होते, विश्वरूपाने साकार होते. आणि ही तिसरी अवस्था म्हणजे दिसणारी अवस्था. म्हणून पहिली केवळ असणारी परमेश्वरी अवस्था म्हणजे चिदाकाश, तीच स्फुरणारी होते तेव्हा चित्ताकाश, आणि तीच दिसणारी होते ती भूताकाश. म्हणजे एकच चैतन्य शक्ती तीन पातळीवरती कार्यरत असते. आज मानवी देहाच्या अपेक्षेत ती चैतन्य शक्ती प्रगट आहे, परंतु तिथे त्या चैतन्य शक्तीला ह्या सर्व गोष्टींचा विसर आहे, अज्ञान आहे, आणि त्यामुळे अनंत व्यापक असलेली चैतन्य शक्ती अतिशय संकुचित झालेली आहे. मी, माझं, मलाच हवं ह्याद्वारे ती जीवन जगते. ह्याच देहभावातून, याला देहभाव म्हणतात, कारण मुळात असलेली अनंत व्यापक चैतन्य शक्ती देहाच्या द्वारे जाणीव रूपाने प्रकट होताना स्वतःला देहापुरती मर्यादित करून घेते, देहापुरतीच मी आहे म्हणते, आणि त्यामुळे ती अतिशय संकुचित झालेली आहे. ह्या संकुचितपणातून मुक्त होण्यासाठी ह्या चैतन्य शक्तीला आपल्या चैतन्यपणाचा चैतन्यपणाची जाण येणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून देहाच्या अपेक्षेत असलेली ही चैतन्य शक्ती तिलाच ईश्वरी शक्ती म्हणतात. तीच ईश्वरी शक्ती मनरूपाने कार्यरत आहे. मनरूपाने कार्यरत आहे म्हणजे त्या ईश्वरी शक्तीकडे जे अज्ञान आहे आज, ते अज्ञानच त्या ईश्वरी शक्तीला मनरूपाने प्रभावित होण्यास भाग पाडते. आणि त्यामुळे बदल व्हायचा आहे तो मनाच्या ठिकाणी बदल होणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी विशिष्ट पद्धतीने ईश्वरत्वाचं पुन्हा पुन्हा स्मरण करणं आणि ते स्मरण करता करता ते अंतर्मनात मुरवणं आणि ह्या ही सर्व प्रक्रिया करणं यालाच आपण ध्यान धारणा म्हणू शकतो. की ही धारणा कसली आहे, ती ईश्वरी शक्ती आहे. ध्यान कसलं, त्या ईश्वरी शक्तीनेच स्वतःच्या ईश्वरपणाचं भान घेणं म्हणजे ध्यान आहे. आणि ही जेव्हा प्रक्रिया पुन्हा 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 होऊ लागते तेव्हा मानवी देहाच्या अपेक्षेत असलेल्या ह्या चैतन्य शक्तीला आपल्या ईश्वरपणाचा आठव यायला लागेल आणि त्या आठवातून ती व्यापक व्हायला लागेल. म्हणून व्या संकुचितपणाकडून व्यापकतेकडे वळवणं यासाठी विशिष्ट पद्धतीने हे दिव्य स्मरण साधण्यासाठी पुढील प्रमाणे आपण प्रक्रिया करू शकतो, त्याचा अनुभव घेऊ शकतो. कारण आहे ती ईश्वरी शक्ती आहे हे स्मरण, हे भान, हा भाव जेव्हा प्रगट व्हायला लागतो त्या जीवनामध्ये पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल की सर्वत्र दिव्यत्व आहे, सर्वत्र ईश्वरत्व आहे, हे सहजपणे स्मरण यायला लागेल. त्यासाठी कोणत्याही गोष्टीचा आधार न घेता जीवन जगत असताना ईश्वरत्वाच्या भावातून सहजपणे जीवन जगता येईल. आणि त्यासाठी पुन्हा वीस वीस मिनिटाच्या आपण ह्या विशिष्ट पद्धतीने केलेले हे स्मरण आपण साधायचंय. प्रत्यक्ष ईश्वरत्वाचा अनुभव घ्यायचा आहे. म्हणून ईश्वरत्वाची ओळख हवी आणि ईश्वरत्वाचा अनुभवही हवा. म्हणून हे जे स्मरण आहे ह्यालाच दिव्य स्मरण म्हणतात. की हा जो अभ्यास आहे हा दिव्य स्मरणाचा अभ्यास आहे की जे दिव्यत्व आहे सातत्याने आहे ते सतत घेण्याचा अभ्यास साधकाने करावा, ज्याच्यातून त्याचं स्वतःचं कोटकल्याण साधावं, इतरांचं कोटकल्याण साधावं, हीच सद्गुरुचरणी प्रार्थना.
ईश्वरत्वाचा शोध, ईश्वर ईश्वर म्हणून कल्पना करण्यापेक्षा प्रत्यक्ष वस्तुस्थिती समजून घेणं हे मानवी जीवनाच्या अंगाने अत्यंत आवश्यक आहे. कल्पनेतून जीवन जगणं आणि वस्तुस्थिती लक्षात घेऊन जीवन जगणं यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. शुद्ध परमार्थ ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सांगितली जाते. म्हणून हा जो ईश्वर आहे, हा ईश्वर असं जे आपण म्हणतो ते नेमकं काय हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. अनंत व्यापक असलेली ही जी चैतन्य शक्ती आहे ही केवळ असणेपणाने आहे, ज्याला चिदाकाश असं संबोधिलं जातं. केवळ असणेपणाची जी अवस्था आहे ही त्या चैतन्य शक्तीच्या केवळ असणेपणाच्या अवस्थेला चिदाकाश असं म्हणतात. जसं एखादा माणूस गाढ झोपलेला आहे, तो असतो, पण त्याच्याकडनं कसलीच क्रिया प्रतिक्रिया होत नसते. त्याचप्रमाणे ही असणेपणाची अवस्था आहे. केवळ हवा आहे, पण त्या हवेचा गारवाही किंवा त्या हवेमुळे दुसऱ्या काही गोष्टी जाणवत नाही, पण ती आहे. ती असणेपणाची अवस्था आहे. ह्या असणेपणाच्या अवस्थेमध्ये जेव्हा स्फुरण होतं, म्हणजे आहेपणाचं तिथे भान घेतलं जातं, ही ह्या परमेश्वरी शक्तीची दुसरी अवस्था आहे. म्हणजे मुळात असणेपणाने असलेली शक्ती स्फुरद्रूप होते, म्हणजे स्फुरणारी होते. मुळात असणारी शक्ती स्फुरणारी होते. आहे हे भान तिथे घेतलं गेलं, ही दुसरी अवस्था आहे. जसं गाढ झोपलेला माणूस ज्या क्षणी जागा होतो आणि त्या क्षणी त्याला आपण जागे आहोत हे भान त्याच्याकडे येतं, तशीच ही अवस्था आहे. जसं एक नुसती हवा आणि त्याच्या मंद अशी झुळूक यावी तशी ही अवस्था आहे. म्हणून दुसरी अवस्था म्हणजे स्फुरद्रुपतेची अवस्था आहे, स्फुरण आहे. पण ती चैतन्य शक्ती स्फुरणारी आहे, पणाने आहे.
ही आहेपणाने असणारी शक्ती म्हणजे स्फुरणारी शक्ती स्वतःला जाणण्याच्या प्रेरणेतून अनंत रूपाने व्यक्त होते. ही जी तिसरी अवस्था आहे ती दिसणारी अवस्था म्हणतो किंवा व्यापणारी अवस्था पण म्हणू शकतो, कारण अनंत जाणीव रूपाने ही चैतन्य शक्ती जी स्फुरते ती देहरूपाने साकार होते, विश्वरूपाने साकार होते. आणि ही तिसरी अवस्था म्हणजे दिसणारी अवस्था. म्हणून पहिली केवळ असणारी परमेश्वरी अवस्था म्हणजे चिदाकाश, तीच स्फुरणारी होते तेव्हा चित्ताकाश, आणि तीच दिसणारी होते ती भूताकाश. म्हणजे एकच चैतन्य शक्ती तीन पातळीवरती कार्यरत असते. आज मानवी देहाच्या अपेक्षेत ती चैतन्य शक्ती प्रगट आहे, परंतु तिथे त्या चैतन्य शक्तीला ह्या सर्व गोष्टींचा विसर आहे, अज्ञान आहे, आणि त्यामुळे अनंत व्यापक असलेली चैतन्य शक्ती अतिशय संकुचित झालेली आहे. मी, माझं, मलाच हवं ह्याद्वारे ती जीवन जगते. ह्याच देहभावातून, याला देहभाव म्हणतात, कारण मुळात असलेली अनंत व्यापक चैतन्य शक्ती देहाच्याद्वारे जाणीव रूपाने प्रकट होताना स्वतःला देहापुरती मर्यादित करून घेते, देहापुरतीच मी आहे म्हणते, आणि त्यामुळे ती अतिशय संकुचित झालेली आहे. ह्या संकुचितपणातून मुक्त होण्यासाठी ह्या चैतन्य शक्तीला आपल्या चैतन्यपणाचा चैतन्यपणाची जाण येणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून देहाच्या अपेक्षेत असलेली ही चैतन्य शक्ती तिलाच ईश्वरी शक्ती म्हणतात. तीच ईश्वरी शक्ती मनरूपाने कार्यरत आहे. मनरूपाने कार्यरत आहे म्हणजे त्या ईश्वरी शक्तीकडे जे अज्ञान आहे आज, ते अज्ञानच त्या ईश्वरी शक्तीला मनरूपाने प्रभावित होण्यास भाग पाडते. आणि त्यामुळे बदल व्हायचा आहे तो मनाच्या ठिकाणी बदल होणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी विशिष्ट पद्धतीने ईश्वरत्वाचं पुन्हा पुन्हा स्मरण करणं आणि ते स्मरण करता करता ते अंतर्मनात मुरवणं आणि ह्या ही सर्व प्रक्रिया करणं यालाच आपण ध्यान धारणा म्हणू शकतो. की ही धारणा कसली आहे, ती ईश्वरी शक्ती आहे. ध्यान कसलं, या ईश्वरी शक्तीनेच स्वतःच्या ईश्वरपणाचं भान घेणं म्हणजे ध्यान आहे. आणि ही जेव्हा प्रक्रिया पुन्हा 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 होऊ लागते तेव्हा मानवी देहाच्या अपेक्षेत असलेल्या ह्या चैतन्य शक्तीला आपल्या ईश्वरपणाचा आठव यायला लागेल आणि त्या आठवातून ती व्यापक व्हायला लागेल. म्हणून व्या संकुचितपणाकडून व्यापकतेकडे वळवणं ह्यासाठी विशिष्ट पद्धतीने हे दिव्य स्मरण साधण्यासाठी पुढील प्रमाणे आपण प्रक्रिया करू शकतो, त्याचा अनुभव घेऊ शकतो. कारण आहे ती ईश्वरी शक्ती आहे हे स्मरण, हे भान, हा भाव जेव्हा प्रगट व्हायला लागतो त्या जीवनामध्ये पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल की सर्वत्र दिव्यत्व आहे, सर्वत्र ईश्वरत्व आहे, हे सहजपणे स्मरण यायला लागेल. त्यासाठी कोणत्याही गोष्टीचा आधार न घेता जीवन जगत असताना ईश्वरत्वाच्या भावातून सहजपणे जीवन जगता येईल. आणि त्यासाठी पुन्हा वीस वीस मिनिटाच्या आपण ह्या विशिष्ट पद्धतीने केलेले हे स्मरण आपण साधायचं आहे. प्रत्यक्ष ईश्वरत्वाचा अनुभव घ्यायचा आहे. म्हणून ईश्वरत्वाची ओळख हवी आणि ईश्वरत्वाचा अनुभवही हवा. म्हणून हे जे स्मरण आहे ह्यालाच दिव्य स्मरण म्हणतात. की हा जो अभ्यास आहे हा दिव्य स्मरणाचा अभ्यास आहे, की जे दिव्यत्व आहे सातत्याने आहे ते सतत घेण्याचा अभ्यास साधकांना.